साठी आहेत ना नऊवारी साड्या घ्यायच्यात, तर काही अशा साड्यात.
चला बघूया आतमध्ये.
मग दोनच घ्यायच्या, मग तीन कुठे घ्यायच्यात?
कलर कोणता चांगला वाटतो?
काय म्हणते पब्लिक, तर स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज म्हणत असाल तुम्ही आज वेगळ्याच लोकेशनला, तर काय नाही, आपलं एक गाणं आहे ते लवकरच, तर त्यासाठी शूटला आलोय मी इथं. आता जगदीश सर आहेत माझ्यासोबत आणि बाकीची ऑल टीम येते. तर बघू गाणं कसं शूट वगैरे होतंय. जास्त काय ब्लॉग घेणार नाही मी, थोडाच घेईल एक 2-3 मिनिटाचा, कारण जाऊन द्या, फक्त ब्लॉग कंटिन्यू करा. आणि जर चॅनल कोण नवीन असेल तर अगोदर सबस्क्राईब करून ठेवा. तर लोकेशन खरंच खूप भारी आहे इथलं. मी लोकेशनचा जास्त करून लोकेशनचा ब्लॉग घेतो इथला, हे लोकेशन वगैरे कसं आहे काय आहे. बहुतेक येतो कोल्ह पण आहेत काय नो, कारण ओरडलेला आवाज येतोय मला. मला तर आता भीती वाटायला लागली, कारण हे पूर्ण मोकळे रिसॉर्ट, काहीच नाहीये अजून, कोणच आलं नाही. जवळ अर्धा एक तास झालं थांबलोय मी. जगदीश सर आणि मीच आहे. बघू आता कधी कोण येतंय.
झालाय काय भानगड एवढे
तुझ्यासाठी
घे आता, आता घेईन तुला.
औषध बिषध
हे
कोण म्हणतंय मला तर काय दिसायला
दाखव इकडे ते.
कुठे पण लावा, इकडे लावा साईडला,
इथं जाऊ का मी?
तिकडे लावा ना पलीकडे, मग काय करत.
चल. बघ कुत्र आहे.
बैलगाड्यापाशी व्हिडिओ काढायचा.
चल नाही पळ्या. हाय, I love you मेरी जान. हाय पिल्लू.
बाबू मम्मी दादा.
चल ए गप, मी टाकेल ताडा का मग. काय कुत्र मागे लागलंय माझ्या गुलाबाचं फुल बघून. ए गप ना, गप ना, धर. I love you. नको आईला नको बोलू. हाय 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 कर तू, टाटा कर, टाटा टाटा.
तर भावानं लुक बघितला कसा केलाय काय आता तुम्हाला सांगून उपयोगा नाही. ती पांढरं पांढरं काय दिसतंय तर मी सांगतो तुम्हाला, ती आपली कॉलगेट आहे. इतकी वास मारत होती ती कॉलगेट बेकार. ही जगदीश सरांनी लावली होती मला कॉलगेट ती, कारण लुकच तसा होता तर काय. आणि हे तर आपलं कॅमेऱ्याचे गिंबल वगैरे सेट करायचं चाललेलं होतं सगळं. तर झाली.
भाई अशी रेडी झालेली आहे खाली नाही बसून वरपर्यंत.
त्यात काय लाईट लावल्यात का?
लावणे घ्यायचे, हे घे ना इथे फोटो असा.
मस्त लाईट लावली.
तर कॅमेऱ्याचं पूजन वगैरे सगळं स्टार्ट झालेलं आहे. तर बघा आता पूजा वगैरे कशी चालली कॅमेऱ्याची. तर व्लॉग कंटिन्यू करा फक्त. ओके.
दिवाळी गणपतीमध्ये जे गाणं येणार आहे त्याचा आपण शुभारंभ करतोय, कॅमेऱ्याची पूजा करतोय. केला कहर प्रोडक्शन झेलाण्याच्या उचापती या ठिकाणी सगळं टीम वर्क आहे, सगळं अख्खं टीम वर्क आहे, सगळ्यांचे पूर्णपणे सगळ्यांचे साथ आहे. आणि मला वाटतं हे गाणं पूर्ण गणपतीमध्ये हंगामा करेल, कारण त्याचे लिरिक्स पण आणि म्युझिक पण खूप छान आहे.
त्या दिव्या तू मध्ये आहे.
आता राहिली गोष्ट आपल्या असल्या ॲक्टर्स, ते प्रत्येक ॲक्टर्स ह्या गोष्टीला एक न्याय, तेव्हा आपण गणपती बाप्पा मोरया म्हणूया आणि सुरुवात करूया. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती. चला सुरुवात करूया.
हे घ्या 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 घ्या. बस चला. नको.
हा, प्रथमेश थांब जरा.
मॅडम.
हा, अरे काय पुण्याचं काम केलं बाबा.
आता कसं चल ओके, फोटो घ्या, फोटो.
कुठे गेले होते? असला भंगार दिसतोय माझा अवतार.
Bye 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 bye.
Vlog घेऊ वाटा नाही पण.
दिव्य कुठे आहे? दिव्य
दिव्यांच्या ही इंद्राणी कुठं आहे तिकडे?
इकडे की म्हणा, ह्यांचं नाही का तिथं?
चला बघू आता कधी गाणं शूट होतंय.
इथं आता
सर आपलं
खाली बस म्हणलं मी.
नाही नाही, काय म्हणले हो ते अगोदर सगळ्यात आधी काय म्हणले?
Sit down.
कधीपासून इंग्लिश शिकलो तुम्ही?
लागले वाटतं आता.
कुठल्या शाळेत शिकलात?
शाळेच्या पाठीमागे.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हेवाडी.
आठच. हे कुठली वाडी? बस बस, कॉपीराईट बसन, बस कॉपीराईट बसन तर.
आवाज आवाज.
क्लोज घेऊ ना.
खाली उतरून आपला पण सेल्फी सेल्फी घेऊ.
चला चला चला, पळाले. जावा जावा तुम्ही, जावा जावा. व्हिडिओ घेतलाय, तिथनं फोटो काढू.